मीरा भाईंदरमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पुन्हा अमराठी माणसाला मारहाण केली. मनसेच्या गुंडांकडून मारवाडी व्यापाऱ्याला मारहाण, मराठी बोलण्यास नकार दिल्यानं मारहाण, अशा प्रकारच्या अनेक बातम्या गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सगळीकडे पसरत चालल्यात. या प्रकरणाचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पण हा नक्की प्रकार काय आहे? तर रविवारी एकोणतीस जून रोजी राज्य सरकारनं राज्यात पहिलीपासून लादलेली हिंदी भाषेची सक्ती रद्द केली. या बाबतीत राज्यभरात मनसेच्या वतीनं फटाके फोडत आणि मिठाई वाटत आनंद साजरा करण्यात आला. तसाच तो मीरा भाईंदरमध्येही साजरा करण्यात आला. यावेळी जोधपूर स्वीट्स या दुकानाच्या मालकानं महाराष्ट्र सैनिकांना विचारलं, गणपती वगैरे नाहीये, मग फटाके कशाला वाजवताय? अर्थात त्यानं हा प्रश्न हिंदीतून विचारला. त्यावर महाराष्ट्र सैनिकांनी आनंदानं सांगितलं, आमच्या अभिजात मराठीचा विजय झाला, त्याचाच हा जल्लोष. महाराष्ट्र सैनिकांच्या उत्तरावर त्या व्यापाऱ्यानं तिरस्कारात्मक प्रतिक्रिया दिली आणि म्हणाला, क्या फालतूगिरी है मराठी का. त्यानंतर तिथं उपस्थित असणाऱ्या महाराष्ट्र सैनिकांनी त्या व्यापाऱ्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. नंतर हात सोडून स्थानिक महाराष्ट्र सैनिकांनी व्यापाऱ्याला मराठी ही फालतूगिरी नाही तर आमचा स्वाभिमान आहे हे समजावून सांगितलं. त्यानंतर मात्र या प्रकरणाला पुन्हा भाषिक वादाचं रूप देत मीडिया आणि सोशल मीडियावर रंगवून मनसेवर टीका करण्यात आली आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना कशी उत्तर भारतीयांच्या विरोधात आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण मुळात या ठिकाणी मारवाडी व्यापाऱ्याऐवजी दाक्षिणात्य, गुजराती किंवा कोणत्याही भाषिक व्यापाऱ्यानं मराठीचा असा अपमान केला असता तरी महाराष्ट्र सैनिकांनी हीच प्रतिक्रिया दिली असती हे निश्चित. अगदी राज ठाकरे यांच्या शब्दात सांगायचं तर.
आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार.